Champions Trophy स्पर्धेमध्ये टीम इंडियानं पाकिस्तानला धूळ चारत शानदार विजय मिळवलाय आणि या विजयाबरोबरच टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये सुद्धा धडक मारली आहे. तर यजमान पाकिस्तानवरती साखळीत बाहेर पडण्याची नामुष्की ओढावली आहे. टीम इंडियाच्या गोलंदाजांनी पाकिस्तानी फलंदाजांना दोनशे पन्नास धावांच्या आतच गुंडाळलं आणि त्यानंतर टीम इंडियाच्या फलंदाजीनं पाकिस्तानी गोलंदाजांची पिसं काढली. गेल्या काही सामन्यातच अपयशी ठरत असलेल्या विराट कोहलीची बॅट पाकिस्तान विरुद्ध मात्र चांगलीच तळपली होती. विराट कोहलीनं नाबाद शतक ठोकलं तर चौथ्या क्रमांकावरती आलेल्या श्रेयस अय्यरनं हाय हाफ सेंचुरी करत विराटला चांगली साथ सुद्धा दिली. रोहित शर्मा वीस तर शुभमन गिल हा सेहेचाळीस धावा करून बाद झाला. एकंदरीतच आपण पाहतोय कालचा विजय हा सगळ्यात मोठा होता. खरं तर Team India जिंकेल असाच विश्वास सगळ्या क्रिकेट चाहत्यांनी व्यक्त केला होता आणि तोच विश्वास खरा ठरला. एकंदरीतच ही दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. मुंबई आणि पुण्यामध्ये काल अशा प्रकारे जल्लोष केला जात होता जेव्हा Team India जिंकली होती. टीम इंडियाच्या विजयानंतर देशभरात अगदी जोरदार जल्लोष करण्यात आला होता. रस्त्यावरती उतरत हातात भारताचा झेंडा घेत देशवासियांनी आपला आनंद साजरा केला होता. तर ही मुंबईची संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. रस्त्यावरती संपूर्ण क्रिकेट चाहते आले होते आणि एकमेकांना अगदी अंगावरती घेत ते जल्लोष करताना दिसले. तर ही दोन दृश्य नाशिक आणि नागपूरमधली आपण पाहतोय. नाशिक आणि नागपूरमध्येही जल्लोष करण्यात आला. नागपुरात एकमेकांना पेढे जिलेबी भरवत आनंद साजरा करण्यात आला. तर नाशिकमध्ये क्रिकेट क्रिकेटर्सच्या नावाने जयघोष करत चाहत्यांनी आपला आनंद व्यक्त केला. भारताचा झेंडाही त्यांनी फडकवला होता. तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानी संघाचा दारुण पराभव झालाय आणि यावरती आता पाकिस्तानच्या माजी खेळाडूंच्या प्रतिक्रियाही समोर आल्या आहेत. शोएब मलिकनं संघाच्या पराभवानंतर प्रतिक्रिया दिली आहे. गाणं गात शोएबनं दुःख व्यक्त केलंय. पाकिस्तानचा माजी गोलंदाज शोएब अख्तरनं हा व्हिडिओ शेअर केलाय. शोएब मलिक हा Champions Trophy जिंकणाऱ्या पाकिस्तानी संघाचा भाग होता.
ये एनालिसिस है आपका? और तुम्हारा क्या एनालिसिस है फीजी?
जी. रह गए.
रह गए, चले कोई बात नहीं. This is our panel. हाँ जी.
अब तो आदत सी है.
प्रोग्राम बढ़ गया.
<laughs>
दिल के अरमां आंसुओं में बह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए.
ये एनालिसिस है आपका? और तुम्हारा क्या एनालिसिस है फीजी?
जी. रह गए.
रह गए, चले कोई बात नहीं. This is our panel.
तर एकंदरीतच पाकिस्तानने काय प्रतिक्रिया दिली आपण यावर पाहिलंय. यानंतरची पुढची बातमी किंग कोहली संदर्भात आहे. भारताच्या किंग कोहलीनं I C C champions दोन हजार पंचवीस स्पर्धेत इतिहास घडवलेला आहे. विराटनं पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. विराट कोहली वन डे क्रिकेटमध्ये वेगवान चौदा हजार धावा पूर्ण करणारा पहिला फलंदाज ठरलाय. तर विराटनं पाकिस्तान विरुद्ध चौदा धावा पूर्ण चौदा हजार धावा पूर्ण करताच सचिनलाही मागे टाकलेलं आहे. विराटनं सचिनच्या तुलनेत त्रेसष्ट डावांआधी ही कामगिरी करून दाखवलेली आहे. विराट यासच आता वन डे क्रिकेटमध्ये चौदा हजार धावा पूर्ण करणारा एकूण तिसरा आणि टीम इंडियाचा दुसरा फलंदाज ठरलाय. भारताच्या किंग कोहलीनं I C C champions दोन हजार पंचवीस स्पर्धेत इतिहास घडवलेला आहे. विराटनं पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. विराट कोहली वन डे क्रिकेटमध्ये वेगवान चौदा हजार धावा पूर्ण करणारा पहिला फलंदाज ठरलाय. तर विराटनं पाकिस्तान विरुद्ध चौदा धावा पूर्ण चौदा हजार धावा पूर्ण करताच सचिनलाही मागे टाकलेलं आहे. विराटनं सचिनच्या तुलनेत त्रेसष्ट डावांआधी ही कामगिरी करून दाखवलेली आहे. विराट यासच आता वन डे क्रिकेटमध्ये चौदा हजार धावा पूर्ण करणारा एकूण तिसरा आणि टीम इंडियाचा दुसरा फलंदाज ठरलाय. कालचा दिवस खरं तर क्रिकेट चाहत्यांसाठी होता, क्रिकेट प्रेमींसाठी होता आणि तो सगळ्यात चांगला गेलाय. सगळ्यांनी जल्लोषही व्यक्त केलाय. यानंतर इतरही राजकीय बातम्या आहेत, आता त्यांचा आपण आढावा घेऊयात टॉप ट्वेंटीच्या माध्यमातून. लाचारी स्वीकारली असती तर कोणत्याही पक्षाचा पाठिंबा घेऊन आमदार होता आलं असतं, पण मी कधीही लाचारी स्वीकारली नाही. मी शेतकऱ्यांसाठी बोलत राहणार, अजून पडलो तरी त्याची पर्वा नाही, असं वक्तव्य माजी आमदार बच्चू कडूंनी केलंय. रश्मी ठाकरेंच्या नेतृत्वात पुण्यातील महिला पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवरती दुपारी बारा वाजता तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. पुणे महिला आघाडीच्या संघटक रंजना नेवाळकरांच्या अध्यक्षतेखाली महिला पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. नीलम गोऱ्हे या शिवसेनेच्या जुन्या नेत्या आहेत. घडत असणाऱ्या गोष्टी पाहिल्याशिवाय नीलम गोऱ्हे मर्सिडीज बाबत असं विधान करणार नाहीत, असं शहाजी पाटील म्हणालेत.
नीलम गोऱ्हे यांनी ठाकरे गटावरती गंभीर आरोप केले. ठाकरे गटात दोन मर्सिडीज घ्या आणि मंत्रिपद मिळवा असं गणित असल्याचा आरोपच नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंवरती केलाय. मराठी साहित्य संमेलनातील आम्ही असे घडलो या कार्यक्रमात गोऱ्हे बोलत होत्या. संजय राऊतांच्या प्रश्नावरती नीलम गोऱ्हेंनी उत्तर दिलंय. मी कधीही पदासाठी देवाणघेवाण केली नाही, पक्षानं नेहमीच माझा सन्मान केलाय असं उत्तर नीलम गोऱ्हेंनी दिलंय. शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हेंच्या खळबळजनक विधानानंतर खासदार संजय राऊतांनी मराठी साहित्य संमेलनाचे आयोजक संजय नहारांना फोन केल्याची माहिती मिळते. आमची बाजू मांडायला दिली नाही, संधी दिली नाही असं म्हणत संजय राऊतांनी नाराजी व्यक्त केली आहे. नीलम गोऱ्हेंच्या विरोधात ठाकरे गट आता आक्रमक झालाय. गोऱ्हेंच्या वक्तव्याचा ठाकरे गटाकडून निषेध करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये किशोरी पेडणेकरांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी गोऱ्हेंनी किती मर्सिडीज दिल्या हे सिद्ध करावं अशी मागणी केली आहे. पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नीलम गोऱ्हे यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्यात आलंय. नीलम गोऱ्हेंनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचे विरोधात ठाकरेंच्या ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नीलम गोऱ्हेंच्या आरोपानंतर ठाकरे गटाचे नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पदाच्या पहिल्या लाभार्थी नीलम गोऱ्हेच असतील असं म्हणत नेत्या सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हेंवरती तोफ टाकली आहे. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्यानंतर एक पद मिळायचं असा आरोप नीलम गोऱ्हेंनी केला. नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्यानंतर मंत्री गिरीश महाजन सुद्धा यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. नीलम ताई या जुन्या शिवसैनिक आहेत आणि त्यांनी अनेक वर्ष पक्षात काम केलंय, त्यामुळे त्यांच्या आरोपात तथ्य असू शकतं अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिली आहे. साहित्य संमेलनात हे अशा राजकीय चिखलफेकीसाठी निर्माण केलंय काय आणि सध्याच्या साहित्य मंडळाची महामंडळाची त्यास मान्यता आहे का, नसेल तर साहित्य मंडळानं त्वरित माफी मागावी अशी मागणी आता संजय राऊतांनी केली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्याची मागणी जितेंद्र आव्हाडांनी केलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्रही दिलंय. बनावट दस्तावेज देऊन सदनिका लाटल्याच्या प्रकरणात कोकाटेंना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये. माणिकराव कोकाटे यांच्या निकालाची प्रत प्राप्त झाल्यानंतर सात दिवसांच्या आत निर्णय घेणार अशी प्रतिक्रिया विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक सत्र न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. विधेयक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत.
संजय निरुपम यांनी हिंदूंचा नेता होण्यासाठी काम करावं, वादग्रस्त वक्तव्य करू नये असा सल्लाच अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी निरुपमांना दिलाय. संजय निरुपम यांनी हाऊसिंग जिहाद सुरू केल्याचं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर प्यारे खान यांनी त्यांचा समाचार घेतलाय. ते नागपुरात बोलत होते. वाहतूक बंद ठेवून हा विषय संपणार नाही अशी प्रतिक्रिया कर्नाटक महाराष्ट्र वादावरती मंत्री गिरीश महाजनांनी दिलेली आहे. प्रांतवादातून परवा ड्रायव्हरला डिवचलं, मात्र एक राष्ट्रत्वाची भावना असायला हवी, दोन्ही सरकारांनी दोन्ही सरकारांनी याची दखल घ्यावी अशी मागणी महाजनांनी केली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पामुळे भारताची विकसित देश म्हणून भक्कम वाटचाल होईल, तसंच कृषी, महिला आणि युवकांसाठी अर्थसंकल्प महत्त्वाचा ठरेल असा विश्वास भाजपचे आमदार सचिन शेट्टी यांनी व्यक्त केला आहे. मंत्री रामदास आठवलेंनी कर्नाटक वादावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. पुन्हा मराठी विरुद्ध कन्नड असा वाद पेटलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यात लक्ष घालावं, तात्काळ कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हे प्रकार थांबवावेत अशी मागणी आठवलेंनी केली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणाचे धाराशिव कनेक्शन असल्याचं म्हणत सुरेश धस यांनी वाशी पोलिसांवरती गंभीर आरोप केलेत. धाराशिवच्या वाशी पोलिसांनी देशमुखांच्या हत्येतील आरोपींना पळून जायला मदत केली असा दावाच धसांनी केलाय. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च ते सव्वीस मार्च दरम्यान पार पडणार आहे आणि यावेळी आठ मार्चला महिला दिनी महिलांच्या प्रश्नांवरती विशेष चर्चा केली जाणार आहे. दहा तारखेला उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थसंकल्प सादर करतील. देशाच्या राज्यघटनेचा अमृत महोत्सव असल्यामुळे पंचवीस सव्वीस तारखेला संविधानावरती दोन दिवस चर्चा केली जाणार आहे. श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडेंची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी वर्णी लागली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी त्यांना नियुक्तीपत्र दिलंय. उपाध्यक्षपदाबरोबरच सामाजिक न्याय विभागाचे प्रभारी म्हणून लहू कानडे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातील एकशे एकाहत्तर गावातील पाण्यात नायट्रेटचं प्रमाण वाढलंय आणि याच कारणामुळे बुलढाण्यात टक्कल पडण्याचं प्रमाण वाढत होतं. त्यामुळे नागरिक चिंतेत सापडलेत. तातडीनं उपाययोजना करण्याचं जिल्हा परिषदेला त्यांनी निर्देश दिलेत. महाशिवरात्री निमित्तानं श्री क्षेत्र भीमाशंकरला तयारी सुरू झाली आहे. देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक हजेरी लावत असतात आणि यासाठी भीमाशंकर देवस्थानकडून मंदिर आणि परिसराची स्वच्छता करण्यात येते आहे. महाशिवरात्रीच्या निमित्तानं महादेव नगरी सजवण्यासाठीही तयारी सुरू झाली आहे. अहिल्यानगरच्या पाथर्डीत मढी कानिफनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव करण्यात आलेला आहे. यात्रेचा काळ हा दुखवट्याचा असतो, मात्र मुस्लिम व्यापारी परंपरा पाळत नाही, त्यामुळे भावनांना ठेच पोहोचते असं ग्रामस्थांचं मत आहे.
दिल्लीतील बाबर, हुमायूं आणि अकबर रोडवरती लावण्यात आलेल्या फलकांना तरुणांकडून काळं फासण्यात आलंय. छावा सिनेमा पाहून आलेल्या तरुणांनी बाबर, हुमायूं आणि अकबर रोडवरती संताप व्यक्त केलाय. दहावीच्या परीक्षा केंद्रावरती व्हिडिओ काढत विद्यार्थ्यांना रील्स बनवल्याचा प्रकार अकोल्यात घडलाय.
आपको तो मालूम ही है पेपरों का सीजन चालू है। तो आज है दसवीं वालों का पेपर इक्कीस दो दो हजार पच्चीस। तो हमारे फ्रेंड को मिला है गर्ल्स स्कूल।
अकोल्यातल्या सावित्रीबाई फुले जिल्हा परिषद माध्यमिक कन्या विद्यालयातील हा रील मोठ्या प्रमाणात आता व्हायरल होतोय.
तो हम अंदर गए तो हमें क्या दिखा, गर्ल्स कम बॉयज ज्यादा। तो हम ये सब छोड़कर नंबर देखने आए तो यहाँ पे काफी ज्यादा भीड़ थी। तो हमने लोटपोट कर कर नंबर देख लिया। फिर हमने यहाँ के अधिकारी को पूछा, उन्हें बोला हम।
हिंगोलीच्या औंढा तालुक्यातील दुर्गम भाग गोजे गावामध्ये पहिली डॉक्टर होण्याचा मान डॉक्टर वैष्णवी विठ्ठल जायभाये हिनं मिळवलाय. वैष्णवीनं थेट फिलिपिन्स गाठत एमबीबीएसचं शिक्षण घेतलंय. हिंगोली पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पंचक्रोशीतील नागरिकांकडून वैष्णवीवरती कौतुकाचा वर्षाव होतोय. नाशिकच्या मनमाडमध्ये महाराष्ट्र नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनकडून कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. मॅटवरती या स्पर्धा घेण्यात येत असून एकूण बासष्ट संघ सहभागी झालेत. पाच दिवस कबड्डीचा थरार मनमाडकरांना आता पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी खास प्रेक्षक गॅल गॅलरी सुद्धा उभारण्यात आली आहे. नवी मुंबईतील खारघर इथे डोक्यात हेल्मेट घालून हत्या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक करण्यात आली आहे. फर- फरार मुख्य आरोपी फैजान शेख याला बांद्रा इथून अटक करण्यात आली आहे. शिवकुमार शर्माच्या डोक्यात हेल्मेट मारणारा मुख्य आरोपी फैजान आहे आणि मागील दोन आठवड्यांपासून फैजान फरार होता. यवतमाळमध्ये गोव्यातून कमी किमतीत विदेशी मद्य आणून त्याची विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. गोव्यातून विदेशी मद्य यवतमाळमध्ये आणून त्याला महाराष्ट्राच्या ब्रँड असलेल्या बाटलीत भरून विक्री करण्याचा धंदा सुरू होता. उत्पादन शुल्कानं वीस लाखांचा मद्यसाठा जप्त करून दोन जणांना ताब्यात घेतलाय. पालघरमध्ये लहान मुलाच्या हातात कारचं स्टिअरिंग देत स्टंटबाजी करण्यात आली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यानं ही स्टंटबाजी केली आहे. मुलाचा ड्रायव्हिंग करतानाचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. स्टंटबाजी विरोधात आता कारवाई होत असताना महसूल अधिकारी सुद्धा स्टंटबाजीत दंग आहेत.